नमस्कार, Nashikar in UK YouTube चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आता वाजले आहेत सकाळचे 7:30 आणि मी आंघोळ वगैरे आटपून खाली आले आहे. आणि तर चला आजच्या दिवसाला सुरुवात करूया.
सकाळी उठल्यावर सगळ्यात पहिलं काम असतं म्हणजे उपाशीपोटी गरम पाणी प्यायचं. त्याच्यासाठी मी केटलमध्ये पाणी गरम करायला ठेवते आहे आणि एका साईडला मी चहा पण ठेवणार आहे. आणि नंतर मी थोडा वेळ पाणी वगैरे पिणार, गरम पाणी, आणि त्याच्यानंतर मी ब्रेकफास्टला सुरुवात करणार. हे असं माझं सेट रुटीन आहे ठरलेलं. आणि नेहमी उपाशीपोटी पाणी प्यायल्याचे फार फायदे असतात, हे तर सगळ्यांनाच माहिती आहे. त्याच्यामुळे उपाशीपोटी कोमट पाणी नक्की प्या तुम्ही, त्याचे खरंच फार फायदे होतात. आणि जर जमलं तर आपण योगा किंवा मेडिटेशन पण करू शकतो. मला जसं जमेल, जसं मला टाईम मिळेल त्या हिशोबाने माझं सगळं मॅनेज असतं. तर आता मी पाणी वगैरे पिते, गरम पाणी, आणि त्याच्यानंतर मी चहा ठेवला आहे आणि मग मी ब्रेकफास्टची तयारी करणार आहे.
सध्या इथे समर चालू झाल्यामुळे सकाळी 4:30लाच उजाडतं, त्याच्यामुळे सकाळीच बऱ्यापैकी सूर्यप्रकाश असतो आणि पक्ष्यांचा किलबिलाट पण बऱ्यापैकी ऐकायला येतो. त्यामुळे ऑटोमॅटिकच सकाळी लवकरच जाग येते आणि म्हणजे खूप मस्त वाटतं, कारण एकदम प्रसन्न वातावरण असलं की सकाळी उठायला पण आपल्याला बरं वाटतं, काम करण्याला पण हुरूप होतो, म्हणजे थोडं चांगलंच वाटतं असं मला वाटतं. तर आता मी जरा पाणी वगैरे पिते आणि 2 मिनटं मला शांत बसायचं आहे, कारण जेव्हा अरिन आणि आर्या उठल्यानंतर मला 1 मिनटाची पण फुरसत नसते. माझं पूर्ण दिवस त्यांच्यामध्येच असतो, धावपळीमध्येच जातो खरं तर. तर जरा निवांत मी सकाळचा हा जो वेळ असतो हा माझा मी टाईम असतो आणि तो मी खरंच मला एन्जॉय करायला फार आवडतं. एक 5 ते 10 मिनटं जरी मला मिळाली स्वतःसाठी तरी मला फार बरं वाटतं. आणि मग मी सगळं माझ्या कामाचं जे आहे, जे मला दिवसभर करायचं आहे ते माझ्या माइंडमध्ये, डोक्यामध्ये मी विचार करत करत ते पाण्याचा एक एक घोट पित असते की आता हे करायचं आहे, ते करायचं आहे. कारण as a mother of 2 असं म्हटल्यावर काही फुरसत नाही मिळत. तर आता आमचा ब्रेकफास्ट वगैरे पण झाला आहे आणि दोघंजणं आता अरिन आणि आर्या हॉलमध्ये खेळत बसले आहेत आणि आता मी माझ्या जेवणाची तयारी करणार आहे. तर जेवणासाठी सिम्पल मी आज बनवणार आहे कोबी बटाट्याची भाजी. तर
आज बनवतो आहे आपण कोबी बटाटा भाजी. त्याच्यासाठी कढईत तेल तापत ठेवलं आहे, त्याच्यामध्ये टाकूया आता आपण चिमूटभर हिंग तेल छान तापलेलं आहे, त्याच्यात टाकूया आपण मोहरी, 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरा. छान तडतडल्यावर टाकूया त्याच्यामध्ये एक मीडियम आकाराचा कांदा. कांदा पण छान आपण तेलात परतवून घ्यायचा आहे. गॅस हा मीडियम हीटवरच ठेवायचा आहे. त्याच्यात आपण टाकूया आता चिमूटभर हळद, 2 चमचे लाल तिखट, 1 चमचा धणा पावडर आणि चवीप्रमाणे मीठ. हे पण छान आपण परतवून घ्यायचं आहे. पाणी अजिबात टाकायचं नाही आहे. आता आपण त्याच्यामध्ये टाकूया एक मीडियम आकाराचा बटाटा. बटाटा पण आपण छान मिक्स करून घेऊया आणि 5 मिनटं झाकण ठेवून वाफ काढूया. छान तेलामध्ये बटाटा पण परतला गेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये टाकूया कोबी. हा कोबी आहे पाव किलो 250 ग्रॅम. ही भाजी आपल्याला वाफेवरच शिजवायची आहे. आता आपण त्याच्यामध्ये टाकूया 1 चमचा गरम मसाला आपण ॲड करूया आणि परत झाकण ठेवून वाफ काढून घेऊया. अंदाजे मी 10 मिनटं वाफ काढली आहे. आता मी परत चेक करते बटाटे छान शिजले आहेत का. कोबी हा लगेच शिजतो, कोबी शिजायला वेळ नाही लागत, एक 7-8 मिनटामध्ये कोबी शिजतो. बटाटे शिजायला कदाचित वेळ लागू शकतो. तर बटाटे मला अजून कच्चे वाटत आहेत थोडेसे, तर मी परत एक 5 ते 7 मिनटं झाकण ठेवून वाफ काढून घेते. भाजीत पाणी टाकायची अजिबात गरज नाही आहे, ही भाजी वाफेवर छान शिजते. तर 5 मिनटं झाली आहेत, मी परत एकदा चेक करते. हा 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 गरम मसाला टाकल्यामुळे भाजीला खूप उत्कृष्ट चव येते. छान शिजली आहे भाजी, तुम्ही बघू शकता.
आता याच्यावर कोथिंबीर टाकूया आणि आपली भाजी खाण्यासाठी तयार आहे.
कधीतरी वेगळ्या पद्धतीने ट्राय केल्यावर बोरिंग भाजी पण चांगली लागते खायला. आता डायरेक्ट संध्याकाळची क्लिप आहे ही. आता आम्ही बनवतो आहे सँडविच. तर त्याच्यासाठी मी सँडविच मेकर आहे तो थोडा क्लीन करून घेते आहे टिश्यूने आणि मग मी हा प्रीहीटला लावणार आहे. तर सँडविच बनवण्यासाठी आपली एक बेसिक बटाट्याची भाजी आहे ती मी बनवली आहे. त्याच्यामध्ये मी टाकला होता कांदा, जिरं आणि मिरची आणि लसूण ह्याचा मी ठेचा टाकला होता आणि हळद आणि चवीप्रमाणे मीठ अशी आणि धणापूड हे अशी टाकून मी भाजी बनवली आहे. त्याचं मी स्टफिंग करणार आहे. तर आता हा जो सँडविच मेकर आहे तो मी क्लीन करून घेतला आणि तो मी प्रीहीटला लावला आहे. तर आता आपण सँडविच बनवायची तयारी करूया. तर जी बटाट्याची भाजी मी बनवली होती ती मी आता ब्रेडमध्ये स्टफ करून घेते. बटाट्याच्या भाजीच्या व्यतिरिक्त तुम्ही त्याच्यामध्ये पनीरची भाजी किंवा नॉनव्हेजमध्ये चिकन वगैरे पण स्टफ करू शकता.
तर हे तुमच्या आवडीवर आहे. हवं असेल तर अगोदर तुम्ही ब्रेडच्या स्लायसेसला सॉस लावून त्याच्यामध्ये मग स्टफिंग टाकू शकता, पण आम्हाला असं प्लेनच आवडतं, त्याच्यामुळे मी फक्त बटाट्याची भाजी आहे ती टाकलेली आहे. आणि त्याच्यावर आता मी ठेवणार आहे चीज स्लाईस. चीज स्लाईसच्या बदली तुम्ही श्रेडेड चीज पण वापरू शकता, तुमच्या आवडीप्रमाणे कसं आहे तर त्या हिशोबाने करू शकता. आणि इथे ॲक्च्युली सँडविचेस अवेलेबल असतात, पण हे ना cold storage kind of sandwich असा प्रकार असतो, इथे मिळतात ते बऱ्यापैकी प्रिझर्व केलेले असतात, ready to eat kind of, आणि ते मला एवढे आवडत नाहीत. आणि ते आपल्या स्टाईलचे तर इंडियन स्टाईलचे इथे अजिबातच नाही मिळत सँडविच. तर असो, तर आता हे सँडविच जे आहे ते आपण त्याच्यावर मी चीज स्लाईस ठेवते. आणि हे चीज स्लायसेसची टेस्ट पण फार सुंदर असते. भरपूर व्हरायटीचे चीज स्लाइस इथे मिळतात, सॉल्टेड, नॉन सॉल्टेड, आणि हे मंचिंगसाठी पण छान असतात आणि हेल्दी व्हर्जन आहे, मुलांना पण द्यायला काहीच हरकत नाही आहे. तर आता मी हे स्लाईस ठेवते आणि हे मेल्ट झाल्यानंतर ह्याची जी टेस्ट आहे ती खूप अप्रतिम लागते. तर आता हे ह्याच्यावर आता अजून एका ब्रेडचा थर ठेवूया. त्या ब्रेडला पण तुम्ही हवं असेल तर बटर लावू शकता. तर मी बटर हे बाहेरच्या साईडला लावणार आहे, कारण त्याच्यामुळे जेव्हा आपण ते ग्रिल करण्यासाठी ठेवणार आहोत त्याच्यामुळे बाहेरची साईड मस्त कुरकुरीत होईल आपली आणि मग खायला पण जरा मजा येईल. तर आता आपलं सँडविच आहे ते तयार करून घेऊया आणि फटाफट ग्रिल करायला ठेवूया आणि खाऊन टाकूया. <laughs> कारण हे बनवल्यानंतर खायला काय मजा येते. आणि मी ऑलरेडी पुदिन्याची चटणी आणि सॉस असा आम्ही कॉम्बिनेशन आहे, तर पुदिन्याची चटणी आहे ती मी ऑलरेडी बनवलेलीच आहे घरी. तर आता मी फटाफट हे ठेवते ग्रिल करण्यासाठी. प्रीहीटला ठेवल्यामुळे काय झालं आहे, तो मस्त गरम झालेला आहे सँडविच मेकर. तर आता मी फक्त वरच्या ब्रेडला मस्तपैकी आता मी बटर लावून घेते, त्याच्यामुळे छान कुरकुरीतपणा येईल. आणि आता चला आपण ठेवूया. व्हाईट ब्रेडच्या बदली ब्राऊन ब्रेडने पण तुम्ही सँडविच बनवू शकता, तुमच्यावर असतं. पण आम्ही कसं कधी व्हाईट ब्रेड घेतो, कधी मल्टीग्रेन घेतो किंवा 50-50 असं व्हाईट आणि ब्राऊन ब्रेड असं कॉम्बिनेशनवाला पण आम्ही ब्रेड घेऊन येतो. तर आता हे ऑलमोस्ट मी ठेवलेलं आहे आणि इथे बटन मी ऑन केलेलं आहे. आता हे रेड आहे म्हणजे हे आता जस्ट चालू झालं आहे म्हणून, आणि ग्रीन झालं याचा अर्थ होणार आहे की हे ऑलमोस्ट डन झालेलं आहे. तर एक 5 मिनिटांनंतर आपण ते चेक करूया. आणि तुम्हाला किती वेळ ग्रिल करायचं आहे तुमच्यावर आहे, असं ह्याच्यावर काय टायमर वगैरे नाही आहे, एकदम साधा इलेक्ट्रिकवाला सँडविच मेकर आहे तो. तर इथे ब्रेडच्या पण खूप व्हरायटी अवेलेबल असतात. त्याच्यामध्ये पण डायबेटिक पेशंटसाठी, नॉन डायबेटिक पेशंटसाठी, vegan kind of bread, multigrain, seedless, seed असे भरपूर प्रकार आहेत. तर ते आपल्याला जसे हवे त्या प्रकारचे ब्रेड घेऊन आपण ते हेल्दी व्हर्जनचे सँडविच आपण करू शकतो. आतमध्ये काही व्हेजिटेबल्स वगैरे, काकडी, टोमॅटो टाकून पण करता येतं, पण आम्हाला हे सिम्पलच हवं होतं, त्यामुळे मी सिम्पल व्हर्जन बनवलं. आणि 5 मिनटानंतर मी आता हे ओपन केलं आहे, तर ऑलमोस्ट हे बऱ्यापैकी ग्रिल झालेलं आहे. आता मला अजून थोडं करायचं आहे, म्हणून मी अजून थोडंसं बटर स्प्रेड करते त्याच्यावर आणि परत 5 मिनटं मी ठेवते आणि मग तुम्हाला दाखवते कसं मस्त आपलं कुरकुरीत सँडविच तयार आहे ते. कधी कधी ब्रेड सँडविचच्या बदली ब्रेड पकोडा पण आपण खातो, पण ब्रेड पकोडामध्ये कधी कधी फार ऑइल असल्यामुळे आता आम्ही सध्या तरी सँडविचच प्रेफर करतो, पण ब्रेड पकोडा पण मला फार आवडतो, म्हणजे आम्हाला आवडतो खायला. तर चला, आपलं सँडविच तयार झालेलं आहे आणि मस्त कलर पण खूप छान आहे आणि इतकं छान कुरकुरीत पण झालं होतं ते आणि खूप गरम आहे, त्यामुळे एकदम केअरफुली काढायचा माझा प्रयत्न चाललेला आहे. आणि आता 1-2 मिनटं मी असंच ओपन ठेवलेलं आहे ते थंड करण्यासाठी. आणि आता मी पिझ्झा कटरच्या साहाय्याने हे मस्तपैकी तुम्हाला कट करून दाखवते आणि इतकं छान शेप पण ऑटोमॅटिकच आलेला आहे आणि कट केल्यानंतर आतमधून जी लेअर आहे ती पण फार सुंदर दिसते. आणि आपण हे पिझ्झा स्लायसेस यूज केल्यामुळे आहे ना, ते मेल्टेड चीज जेव्हा तोंडामध्ये घेतं, it's mouth watering. तर हे बघा, मस्त मी कट केलेलं आहे आणि तुम्हाला आतली मी लेअर दाखवते. हे बघा, किती छान दिसतंय ना. आता हे जर मी प्रेस केलं असतं ना, तर सगळं चीज बाहेर येईल आणि कलर पण बघा किती छान आलेला आहे आणि खायला पण मस्त लागतं. आता मी बनवली आहे पुदिन्याची चटणी आणि सॉस, ह्याच्याबरोबर आम्ही ते एन्जॉय करतो. तर आजचा व्लॉग मी इथेच एंड करते. I hope तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.